आमच्या सर्व ऊर्जेच्या वतीनं त्याला भरपूर प्रेम व कौतुकाची थाप.
नमस्कार, आपण या ठिकाणी आला आहात मुंबई महाराष्ट्रातील आंबेडकरी राजश्री विद्यार्थी मेळावा यांच्या विद्यमाने या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज यांच्या दीडशे व्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त दीडशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय वस्तूचं वाटप करण्यात येत आहे.
काय मित्रांनो, यानंतर आजच्या कार्यक्रमाची जी महत्वपूर्ण थीम होती त्या थीमसाठी मित्रांनो महत्वपूर्ण की आज मुंबई महाराष्ट्र टीमच्या वतीने इथं सर्व जेवणाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे.
त्या अनुषंगाने अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी आलेले आहेत.
कार्यक्रम संपल्यानंतर कोणी इथून रिक्त जाऊ नये, त्यांनी नक्कीच आपल्या जेवणाचा आस्वाद करून त्याशिवाय इथून जाऊ नये.
आपण पाहू शकता यांना आपण शालेय वस्तू वाटप करत आहोत. मुंबई महाराष्ट्रातील आंबेडकरी युवक या ठिकाणी दिशा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण या वृत्तांकन करत आहोत. या शहीद स्मारकामध्ये आपण आलेला आहात. तरी या ठिकाणी आपण पाहता अनेक विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत.
जेवणाची व्यवस्था या फ्लोअरला पलीकडे साईडला केलेली आहे. कृपया सर्वांनी नक्कीच जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. यानंतर आपण विद्यार्थी जो मेळावा होता.
विद्यार्थी या ठिकाणी आले आहेत. दीडशे.
मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे म्हणत आपली पत्नी माता सावित्रीबाई फुले यांच्यासोबत स्त्री उद्धाराचा वसा घेतलेले माझ्या बापाचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले. आणि ज्या महापुरुषामुळे, ज्या राजामुळे, ज्यांना माझा बाप म्हणायचा या देशाचा खरा जाणता राजा, ज्या राजामुळे या देशाला आरक्षण या शब्दाची ओळख झाली, ज्यांनी आपल्या जन्मदिनी कोल्हापूर संस्थानात पन्नास टक्के आरक्षणाची घोषणा केली, त्या दिवशी या देशाला आरक्षण हा शब्द समजला, असे आरक्षणाचे पितामह, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आणि ज्या माणसांना जनावरांसारखं आयुष्य जगावं लागत होतं, जोहार मायबाप करून पाणी मागावं लागत होतं, काहींना गावाबाहेर राहावं लागत होतं, काहींना जंगलामध्ये राहावं लागत होतं, माणूस असून माणसाला किंमत नव्हती, असा या भारतातील प्रत्येक माणसाला माणसाची किंमत करून देणारे आणि एक vote, one value one nation one vote, आणि तुमच्या वोटमुळे राजा बनवणारे आणि राजा बनण्याचा अधिकार देणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, तसेच या देशातील तमाम संत गुरु महापुरुष ज्यांनी ज्यांनी या समतावादी चळवळीसाठी आपलं प्राण समर्पण केलं, आपलं आयुष्य कुर्बान केलं, त्या सर्व संत गुरु महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजचा दिवस खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे, जल्लोषाचा दिवस आहे, कारण आजचा जो हा जो महिना आहे जून महिना, तो जून महिना म्हणजे आपला जो राजर्षी शाहू महाराजांचा दीडशेवा जन्मशताब्दी महिना आहे. आणि बाबासाहेब म्हणजे आपला बाप आपल्याला सांगून गेलाय की शाहू महाराजांची जयंती ही उत्सवाप्रमाणे साजरी झाली पाहिजे, कारण कदाचित शाहू महाराज नसते तर बाबासाहेब आपल्याला भेटले नसते, याची जाण आपण प्रत्येकाने ठेवली पाहिजे. त्यामुळे प्रथमतः तुम्हा सगळ्यांना छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा. शाहू महाराजांचा जन्मोत्सव साजरी तर करायचाच करायलाच हवा, परंतु तो करताना आपण बाबासाहेबांच्या विचारांचे वारसदार आहोत याची जाण आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे आणि आहे. आणि म्हणूनच मग महाराष्ट्रातील आंबेडकरी युवक युवतींनी मिळून ज्याच्यामध्ये प्रामुख्याने पुढाकार घेणारे आमचे विकी भाऊ शिंगारे आहेत, त्यांच्यासाठी खरंच एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जो माणूस मगाचपासून तुम्हाला इकडे तिकडे फिरताना दिसतोय, हातामध्ये वह्या आहेत, पुस्तकं आहेत, घाम आलेला आहे, कुठेही स्टेजवर खुर्ची नको आहे. मला असं वाटतं विकी भाऊंनी एकदा समोर यावं आणि निस्वार्थीपणे काम करणं काय असतं तर ते विकी भाऊ शिंगारेंकडे बघून आपल्याला सगळ्यांना प्रत्ययाला येईल. तर विकी भाऊ शिंगारेंनी स्टेजवर या, आपण एकदा त्यांच्यासाठी उभं राहून जोरदार टाळ्या वाजवूया. खऱ्या कार्यक्रमाचे एक शिलेदार म्हणून आपण त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. विकी भाऊ शिंगारे सारखे तरुण आंबेडकरी चळवळीला लाभले तर खरंच आंबेडकरी चळवळीला सुगेचे दिवस येतील. विकी भाऊ शिंगारे असतील, विशाल जाधव असतील, प्रदीप लिनार असतील, त्याबरोबर सगळे नथुभाऊ असतील, ही सगळी मंडळी जी इथे आहेत ती खरंच येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळीचा कणा असतील. पण या सगळ्यांनी ठरवलं आणि आजचा हा भव्य दिव्य विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा उपस्थित आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही सगळे उपस्थित आहात. आणि त्या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले युवा नेते, ज्यांच्यामुळे नागालँडमध्ये दोन दोन आमदार आर पी I पक्षाचे निवडून आले, असे आमचे विनोदजी निकाळजे साहेब उपस्थित आहेत. या हॉल ज्यांच्यामुळे आपल्याला उपलब्ध झाला असे या हॉलचे सचिव ही इथे बसलेले आहेत. शिवाय जे मला नेहमी वडिलांच्या जागी आहेत, चेंबूरला गेलं आणि रामराजे काका नाव ते तर मामा म्हणून प्रसिद्ध आहेत, पण माझ्या वडिलांचे मित्र असल्यामुळे मी नेहमी त्यांना रामराजे काका म्हणते. लोकांसाठी गुंड असले तरी खांद्यावर रुमाल घेऊन आमच्यासाठी बंड करणारे मामा आदरणीय रामराजे काकाही इथे उपस्थित आहेत, त्यांचंही मी अगदी स्वागत करते. माझ्या समोर उपस्थित असलेले आदरणीय अधिकारी आहेत, अधिकारी वर्ग इतकं साध्या पद्धतीने बोरकर सर बसलेले आहेत, याचं खरंच कौतुक. जे आमच्या सोबत नसते तर आम्ही जवळजवळ तीन ते चार लाखाचं सामान विद्यार्थ्यांना देऊ शकलो नसतो. त्याच्यामध्ये पी एन बी बँकेचे नितनवरे सर आहेत, बोरकर सर आहेत, रमेश लक्ष्मण भाटी आहेत, बोरकर ताई आहेत, आमच्या आत्राम ताई आहेत, ज्या ज्यांचे मिस्टर स्वतः मंत्रालयामध्ये सचिव आहेत. त्या नेहमी मी घरी घरी गेली की कधीही मला जेवल्याशिवाय सोडत नाही. हक्काची बहीण, कधीही त्यांनी मला हिशोब विचारला नाही की जेव्हा मी त्यांना म्हटलं की ताई विद्यार्थ्यांना साहित्य द्यायचं आहे, तर त्या म्हणाल्या मी माझ्याकडून काय देऊ शकते, तर म्हटलं ताई काहीही द्या. मी प्रत्येकाला तसंच बघा, म्हणजे देणारा देत जातो, घेणारा घेत जातो, देता देता घेणाऱ्याच्या हाती घेतो, असे असे आहे. पण आपल्याकडे देणारे लोक आहेत म्हणून आमच्यासारखे युवक काम करू शकतात विश्वासाने. तर त्या म्हणाले मी ताई त्यांच्यासाठी छान कंपोस्ट बॉक्स बघते.
तर आम्हाला असं वाटलं ठीक आहे पन्नास एक रुपयाची कंपोस्ट बॉक्स बघतील वीस चाळीस रुपयाची, तर त्यांनी दोन चार कंपोस्ट बॉक्स ज्याची सगळ्यात हायेस्ट क्वालिटी आहे फक्त अठरा हजार रुपयाच्या कंपोस्ट बॉक्स त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी डोनेट केल्या. द्यायचं तर चांगलंच द्यायचं, अशी मी त्यांची किंमत महत्वाची नाहीये, परंतु देणारे हात आमच्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचं खरंच कौतुक. आणि उपस्थित असणाऱ्या माझ्या किलबिल मंडळींनो, उपस्थित असलेल्या माझ्या माय माऊल्यांनो, माझ्या बांधवांनो, तुम्हाला माझं सप्रेम जय भीम. मला माहिती आहे आज कोणालाही आमचं भाषण ऐकण्यात इंटरेस्ट नाही, म्हणजे युनिव्हर्सिटीच्या हॉस्टेलच्या विद्यार्थिनी सोडल्या तर हे जे सगळी किलबिल मंडळी आहे ती कधी एकदा यांची भाषणं संपतात आणि आम्हाला आमची गिफ्टची पॉकेटं मिळत आहेत. म्हणजे आमचं जे काही शैक्षणिक साहित्य आहे, शाळेचा पहिला दिवस कोणालाच नाही आवडत, परंतु शाळेच्या दिवशी नवीन नवीन वस्तू घेऊन जायला सगळ्यांनाच आवडतात. आम्हाला काहीतरी नवीन मिळतंय आणि आम्ही ते घेऊन जाणार. तर मला माहिती आहे की भाषणानंतर हे कधी होतंय याची तुम्ही सगळेजण वाट बघताय, परंतु मित्रांनो, माझ्या बालमित्रांनो, बाबासाहेबांनी, महात्मा फुलेंनी, छत्रपती शाहू महाराजांनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एक मूलमंत्र दिला, तो म्हणजे शिक्षणाचा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच जेव्हा महाराष्ट्रातील आंबेडकरी युवक युवतींनी ठरवलं की आपण शाहू महाराजांची जयंती, दीडशेवी जयंती, बाबासाहेब जर आपण असं कल्पना करूया, जर बाबासाहेब आता असते तर बाबासाहेबांनी शाहू महाराजांची जयंती कशी साजरी केली असती, असा छोटासा विचार काय केला तर लक्षात येईल की जर शाहू महाराजांनी बाबासाहेबांना विलायतेला शिकायला पाठवलं नसतं, बाबासाहेबांच्या पाठी.